नमस्कार मंडळी, तर सध्या मस्त पावसाळा चालू आहे आणि बाहेर धोधो पाऊस चालू असला की घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक व्यक्तीच्या मनात एकच कल्पना येते, ती म्हणजे मस्त गरमागरम अशी भजी खायची. तर त्यासाठीच आजचा हा video आहे. तर या व्हिडिओमध्ये मी सहा प्रकारचे भजे बनवून दाखवलेले आहेत. हा video तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. तर हा video बघा आणि वेगवेगळ्या प्रकारचे भजे खा. तर सगळ्यात पहिला प्रकार आहे मूग डाळीची भजी. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी सालसकट मुगाची डाळ घेतली आहे. तुमच्याकडे अशी डाळ नसेल तर तुम्ही बिना सालची जी डाळ येते तीही घेऊ शकतात. ती पाण्यामध्ये एक तास भिजत ठेवायची आहे आणि एक तासानंतर इथे तुम्ही बघू शकतात मुगाची डाळ मस्त अशी भिजलेली आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्तही भिजवू शकतात. तीन ते चार पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची भिजवल्यावर आणि त्यानंतर भिजवलेली मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे. दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आणि थोडासा आल्याचा तुकडाही टाकून घ्यायचा आहे, ज्यामुळे या भजीला खूप छान टेस्ट येते. चार ते पाच लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. खूप काही मसाले नाही वापरायचे आपल्याला याच्यात. आणि झाकण बंद करून अगदी छान जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अगदी दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करू शकता. आणि आता वाटण करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते एका मोठ्या वाटीत काढून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता दोन लहान आकाराचे कांदे मी असे उभे कापून छान पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या आहेत. ते बारीक कापून घेतलेले कांदे टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त टाकू शकतात बरं का याच्यात. त्यानंतर मी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जिरंही टाकलं आहे मी थोडंसं. तर मिश्रण तयार झालं आहे. एका साईडला तेल मस्त तापलेलं आहे आणि आता तापलेल्या तेलात तुम्हाला हव्या त्या आकारात आता भजी सोडून घ्यायचे आहेत. लहान मोठे किंवा कांद्याच्या ज्या पाकळ्या असतात, बरेच जण अगदी सुट्टे सुट्टेही भजे बनवतात, तसेही तुम्ही बनवू शकतात. आणि थोडे सेट झाले की त्यानंतर आता झाऱ्याने व्यवस्थित दोन्ही साईड चेंज करून छान तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवायची आहे. लो फ्लेमवर कधीही भजे बनवायचे नाही, नाहीतर मग ते तेलकट होतात. तर अगदी छान कुरकुरीत असे दोन्ही साईड तळून घ्यायचे आहेत. अगदी झटपट तयार होणारा हा प्रकार आहे बरं का. खूप काही मेहनत लागते किंवा खूप काही साहित्य लागतं असंही नाही, कारण आपल्याला जी ओरिजिनल टेस्ट आहे मुगाच्या डाळीची तीच या भज्यांसाठी ठेवायची आहे. त्यामुळे जास्त मसाले न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे भजे बनवू शकतो. आणि आता राहिलेल्या मिश्रणाचे भजे मी मस्त बनवून घेतलेत.
या भजे प्रकारासोबत तुम्ही तळलेली मिरची खाऊ शकतात किंवा नुसतेच भजे खाल्ले तरीही छान टेस्ट लागते. तर मस्त गरमागरम असे मुगाच्या डाळीचे भजे तयार झालेत. रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा. त्यानंतर दुसरा प्रकार आहे मिरचीचे भजे. तर त्यासाठी इथे मी ज्या मोठ्या पिवळ्या रंगाच्या, थोडासा पिवळा रंग असतो यांचा, त्या मिरच्या घ्यायच्यात मोठ्या, अगदी बारीक मिरची नाही घ्यायची आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे एका मिरचीचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत, मध्यभागी कापून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मिरचीमध्ये जे बी येतं ते काढून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तसंही राहू देऊ शकतात, पण बी काढल्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. तर सर्व मिरच्या आता मी अशा उभ्या कापून बिया काढून घेते. सुरुवातीलाच मिरची आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता अगदी थोडंसं वरून मीठ भुरभुरून घ्यायचं यांच्यावर आणि अगदी पंधरा ते वीस मिनिट अशाच ठेवायच्या आहेत. तोपर्यंत एका साईडला इथे मोठ्या वाटीत तीन ते चार चमचे बेसन पीठ घेतलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अगदी अर्धा चमचा ओवा हातावर थोड्या क्रश करून टाकून घ्यायचे आहेत. भजेच्या प्रत्येक प्रकारात तुम्ही ओवा टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही करायचं आणि खूप घट्टसरही नाही करायचं आणि एकदमच पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी रनी असं बॅटर तयार झालं आहे. चमच्यातून लगेच पडतंय खाली. एका साईडला तेल छान तापलेलं आहे आणि सुरुवातीलाच मी ज्या मिरच्या बिया काढून मीठ टाकून थोड्याशा मुरण्यासाठी ठेवल्या होत्या त्या मिरच्या आता तापलेल्या तेलात टाकून छान तळून घ्यायच्या आहेत. मिठामुळे मिरचीचा जो तिखटपणा आहे तो थोडा कमी होतो, त्यामुळे मीठ लावून मुरल्या की त्यानंतरच तळायच्या आहेत. अगदी व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत आणि तळलेल्या मिरच्या आता एका डिशमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मस्त मिरची तळून झाली. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं वरून, अगदी थोडंसंच टाकायचं आहे कारण सुरुवातीलाही आपण मीठ लावलं आहे त्यांना. त्यानंतर आता आपण तेलात ज्या तळून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या अशा प्रकारे पिठामध्ये घोळवून तेलात सोडून घ्यायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या भजे प्रकारातील हा प्रकार आहे. तर तेलात मावतील तेवढे मिरच्या आपण पिठामध्ये घोळवून टाकून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त दोन्ही साईडने कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. मिरच्या कमी फिकटच वापरायच्या आहेत या प्रकारासाठी, खूप तिखट मिरचीचा वापर करायचा नाही. आता तळलेले भजे मी काढून घेते आणि अशा प्रकारेच राहिलेल्या ज्या मिरच्या आहेत तळलेल्या त्याही बॅटरमध्ये बुडवून छान भजे बनवून घेते.
घरातील बऱ्याच व्यक्तींच्या आवडते हे प्रकार आहेत. तर गरमागरम मिरची भजी तयार झाली. याला तुम्ही मिरची पकोडाही म्हणू शकतात. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. त्यानंतर पुढचा प्रकार, तिसरा प्रकार आहे बटाटा भजी. सगळ्यांचीच आवडती. तर त्यासाठी इथे एक बटाटा घेतलाय मी, वरची साल काढून घ्यायची आहे. बटाटा भजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते, म्हणून बऱ्याचदा पावसाळा लागला की आपण हा प्रकार नक्कीच बनवतो. अगदी साधा सोपा आहे. तर बटाट्याची साल काढून झाली आहे. एका डिशमध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे आणि त्याच्यातच आता स्लायसरने अशा प्रकारे याच्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत. बटाटा केव्हाही आडवाच पकडायचा आहे, जेणेकरून ज्या चकत्या आहेत बटाट्याच्या त्या छान मोठ्या मोठ्या येतील, लांबट येतील. तर बटाटा मस्त मी आता स्लाइस करून घेतला आहे. पाण्यातून आता काढून घेतले आहेत, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर एका साईडला आता मोठ्या वाटीत तीन ते चार चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि थोड्या ओवा क्रश करून घ्यायच्यात हातावरच आणि टाकून घ्यायच्यात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आता लागेल तसं पाणी टाकून छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बॅटर छान तयार झालं आहे. त्यानंतर आपण आता बटाट्याचे जे स्लाइस केले आहेत ते या बॅटरमध्ये बुडवून घ्यायच्यात. अशा प्रकारे सर्व साईडने छान कोटिंग करून घ्यायचं आहे पिठाचं आणि त्यानंतरच तापलेल्या तेलात सोडायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. तर तेलात मावतील दोन तीन तेवढे बटाट्याचे भजे सोडून घ्यायचे तेलात. त्यानंतर झाऱ्याने दोन्ही साईड आलटून पालटून छान भजे तळून घ्यायचे. प्रत्येक भजे तळताना गॅसची फ्लेम हाय टू मीडियमच ठेवायची आहे. तर इथे आता भजे छान तळून झालेत, मी काढून घेते. तेल छान निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून भजे तेलकट होणार नाही. आणि आता राहिलेल्या बटाट्यांच्या ज्या चकत्या आहेत त्याही मी या पिठामध्ये छान घोळवून भजे बनवून घेते. लहान मुलांचा हा सगळ्यात आवडता प्रकार आहे. घरातली लहान मुलं अगदी आवडीने हे भजे खातात. तर मस्त टेस्टी गरमागरम कुरकुरीत अशी बटाटा भजी तयार झाली आहे. बटाट्याचे स्लाइस या पातळ असल्यामुळे अगदी आतपर्यंत मस्त असे शिजतात. इथे तुम्ही बघू शकता बटाटा अगदी छान असा शिजलेला आहे, कच्चा वगैरे कुठेही राहिलेला नाही आणि भजीही मस्त अशी पुरीसारखी फुललेली आहे. त्यानंतर चौथा प्रकार आहे अळूच्या पानांची भजी. बऱ्याचदा आपण अळूचे पानं बारीक कापून भजे बनवतो, पण आजचा प्रकार अगदी वेगळा आहे. तर एका मोठ्या वाटीत मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय आणि त्यामध्ये पाव चमचा लाल तिखट टाकलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकून घ्यायचा आहे.
यामुळे कुठलाही भजीचा प्रकार आपल्याला बाधत नाही. ओवा टाकायच्याच आहेत. तर ओवा टाकून झाल्यावर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी लसूण आणि मिरचीचा थोडा ठेचा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे, तो ठेचा यामध्ये टाकून घेते. यामुळे अळूच्या भजींना खूप छान टेस्ट येते, म्हणून मिरचीचा ठेचा नक्की टाका. आणि आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान बॅटर भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही भिजवायचं आपल्याला हे बॅटर, आणि एकदमच पाण्याचा वापर करायचा नाही, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाही. थोडं थोडंच पाणी वापरून मिक्स करत राहायचं आहे. तर इथे आता पिठाचं मिश्रण छान तयार झालंय, तुम्ही बघू शकतात. चमच्याने अगदी व्यवस्थित ओतलं की लगेच खाली पडतं, इतपतच हे पातळ करायचं आहे. तर पिठाचं मिश्रण छान भिजवून तयार झालंय. तर एका साईडला आता अळूचे पानं तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. शक्यतो अळूच्या पानांना जास्त माती वगैरे काहीही नसते. स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले अळूचे पानं कैचीने अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. अगदी चौकोनी त्रिकोणी आकारात छान छोटे छोटे भाग करून घ्यायचे. आणि अगदी खूपच छोटे पानं असतील तर तुम्ही तसेही ठेवू शकता, पण जर मोठं पान असेल अळूचं तर अशा प्रकारे कापून घेऊ घेऊ शकतात. लहान मोठे तुम्हाला हव्या त्या आकारात, आणि मधली शीर नाही घेतली तरी चालेल. तर इथे आता मी सर्व अळूचे पानं अशा प्रकारेच लहान लहान आकारात कापून घेतले. छान चौकोनी त्रिकोणी कसंही कापू शकतात. इथे आता अळूचे पानं छान कापून झालेत. एका साईडला तेलही मस्त तापलेलं आहे. त्यानंतर आता भिजवलेल्या पिठाच्या बॅटरमध्ये अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. यामुळे हे भजे अगदी छान कुरकुरीत येतात. आणि जे कडकडीत तापलेलं तेल आहे ते थोडंसं टाकून घ्यायचं आहे, अगदी एक ते दीड चमचा तेल टाकून बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता पिठाचं बॅटर मस्त असं मी मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता तेल चेक करून घ्यायचं आहे व्यवस्थित तापलं की नाही. बघा पिठाचा जो थेंब आहे तो लगेच वरती आला आहे. तेल मस्त तापलेलं आहे. त्यानंतर आपण जे अळूचे पानं कापून घेतलीत बारीक बारीक छोट्या छोट्या भागात, तो अशा प्रकारे पिठामध्ये छान कोट करून तेलामध्ये टाकून घ्यायचे. तर तेलात मावतील एक किंवा दोन असे हे पानं छान पिठात बुडवून टाकून घ्यायचे. त्यानंतर झाऱ्याने वरून थोडं थोडं तेल टाकत राहायचं, जेणेकरून वर वरची साईडही छान तळली जाईल. आणि आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवून दोन्ही साईड मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात अळूचे पानं मस्त पुरीसारखे असे फुललेले आहेत.
छान भजी तयार होते या अळूच्या पानांची. तुम्ही हा प्रकार एकदा ट्राय करून बघा. बघा, घरातले अळूच्या वड्या न खाणारेही अगदी मागून हे भजे खातील. खूप छान टेस्ट लागते आणि कोणाला ओळखलंही जात नाही की हे भजे तुम्ही अळूच्या पानांचे बनवलेत. तर राहिलेले पानंही आता मी पिठामध्ये कोट करून तळून घेते. तळलेले भजे मी काढून घेतलेत. अगदी झटपट कमी साहित्यात आणि सगळ्यांना आवडतील असे हे भजे तयार होतात. तर एकदा ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडतील. तर इथे सर्व भजे तळून झालेत, अगदी छान टम्म पुरीसारखे फुललेले आहेत आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतायत. तर एकदा ट्राय करूनच बघा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल एक लाईक नक्की करा. त्यानंतर पुढचा म्हणजेच पाचवा प्रकार आहे कांदा भजी. सगळ्यांनाच बनवता येईल आणि सगळ्यांना आवडते अशी ही भजी आहे. तर इथे आता दोन मोठ्या आकाराचे कांदे स्वच्छ धुवून वरची साल काढून स्वच्छ धुवून अशा प्रकारे उभे कापून घ्यायचे. छान पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या कापतानाच आणि अगदी बारीकच कापायचे आहेत, खूप जाडसर नाही ठेवायचे या स्लाईस. तर कांदे मस्त असे कापून घेतलेत. एका साईडला आता एक मोठी वाटी घेतली आणि त्यामध्ये हे आपण उभे कापून घेतलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत. हाताने मस्त पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्यात आधीच, यामुळे भजे अगदी छान मोकळे मोकळे येतात. तर त्यामध्येच आता अर्धा चमचा लाल तिखट टाकलंय मी, तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. पाव चमचा जिरं टाकलंय आणि इथे आता लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकलाय मी. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकतात, नाहीतर लसूण आणि मिरचीचा ठेचा स्किप केला तरी चालेल. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकून घ्यायचा आहे, यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने प्रत्येक प्रकारात कमी जास्त घालू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता भरपूर अशी कोथिंबीर अगदी छान बारीक कापून टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे या भजे प्रकाराला छान टेस्ट येते. तर कोथिंबीर टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथे आता तुम्हाला पाहिजे तेवढं तुमच्या अंदाजाने बेसन पीठ इथे तुम्ही टाकू शकतात. इथे मी चार ते पाच चमचे बेसन पीठ टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता अर्ध्या लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. यामुळे हे भजे अगदी छान कुरकुरीत येतात. लिंबूचा रस आणि कांद्याचा ओलसरपणा यामध्ये बेसन पीठ अगदी छान भिजलं जातं. लगेच पाण्याचा वापर नाही करायचा, अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आधीच. आणि त्यानंतर तुम्हाला जर वाटलं की हे मिश्रण खूपच घट्टसर आहे तर तुम्ही यामध्ये अगदी एखादा चमचा पाण्याचा वापर करू शकता. तर इथे मी अगदी फक्त एक चमचा पाणी घेतलं आहे, परत व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर छान मिश्रण तयार झालं आहे भिजवून. तेल छान तापलेलं आहे, अगदी कडकडीत तापलेलं दोन चमचे तेल मी या मिश्रणात टाकून घेतलं आहे. यामुळे भजी कितीही वेळ राहिली तरी छान कुरकुरीत राहते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे गरम तेल टाकून.
आणि त्यानंतर आता तापलेल्या तेलामध्ये आपल्याला हव्या त्या आकारात लहान मोठ्या किंवा अगदी अगदी मोकळ्या मोकळ्या भजे सोडून घ्यायचे. बरेच जण कांद्याच्या अगदी मोकळ्या पाकळ्या सोडतात तेलामध्ये, तसेही तुम्ही भजे बनवू शकतात. आता तेलात मावतील तेवढे भजे सोडून घ्यायचेत कढईत. तर इथे आता मी भजे सोडून घेतलेत तेलामध्ये. गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवायची आहे, यामुळे भजी अजिबात तेलकट होत नाही. म्हणून केव्हाही लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारचे भजे तळताना लो फ्लेमवर कधीच तळू नका, मीडियम टू हायच फ्लेम ठेवायची आहे. तर मस्त दोन्ही साईड आलटून पालटून भजे छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. अगदी झटपट तयार होणारा हा प्रकार आहे आणि खूप काही साहित्य लागतं असंही नाही. आणि त्यानंतर आता अगदी व्यवस्थित तळून झालेले भजे झाऱ्याने अशा प्रकारे व्यवस्थित तेल निथळून एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता राहिलेल्या बॅटरचेही मी भजे बनवून घेते. बऱ्याचदा लहान मुलांनाही बाहेर पाऊस चालू असल्यावर असं वाटतं की मस्त गरमागरम भजे खायला भेटले तर कसं छान वाटेल. तर बाहेर जर पाऊस असेल तुम्ही हा बेत नक्की करा आणि त्यासोबत मिरची तळायला अजिबात विसरू नका, कारण कांदा भजी आली तर त्यासोबत तळलेली मिरचीही आलीच. तर इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या छान तळून घेतल्या आहेत. तळून झाल्यावर त्यांच्यावर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे मिरच्यांवर. तर अशा प्रकारे मस्त गरमागरम आणि कुरकुरीत अशी कांदा भजी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. त्यानंतर पुढचा सहावा प्रकार आहे पालक भजी. तर जरा वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत आपण. तर इथे मी बेसन पीठ घेतलं आहे अर्धी वाटी, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकून घ्यायचे आहेत. तर ओवाही टाकून घेतले आहेत. आणि त्यानंतर आता एक पालकची जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली तीन ते चार पाण्याने आणि हा पालक आता अशा प्रकारे कैचीने अगदी व्यवस्थित असा बारीक कापून पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. बरेच जण जे लांब पानं असतात पालकचे त्याचीच भजी बनवतात, पण जरा वेगळ्या प्रकारे पालक कापून आपण भजे बनवू शकतो. त्यासाठी ही पालक भजीची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. तर सर्व पालक अगदी व्यवस्थित कापून घेतला आहे आणि त्यानंतर आता हातानेच अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पालकचे जे थोडेफार पानं राहिलेले असतील मोठे तेही अगदी व्यवस्थित चुरले जातील. आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून झालं की लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान असं पिठाचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही करायचं आणि खूप घट्टसरही नाही, आणि पाणी अगदी लागेल तसं थोडं थोडंच टाकायचं आहे. तर इथे आता पीठ व्यवस्थित मिक्स करून भज्यांचं मिश्रण तयार झालं आहे. एका साईडला तेल तापायला ठेवलं होतं, तेल अगदी छान कडकडीत तापलं आहे. त्यानंतर त्याच्यातलंच एक ते दोन चमचे कडकडीत तापलेलं तेल आपल्याला या मिश्रणात टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता तापलेल्या तेलात हव्या त्या आकारात लहान किंवा मोठ्या पालक भजे तुम्ही सोडू शकतात. तेलात मावतील एवढेच भजे सोडायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवायची आहे. तर आता भजे सोडून घेतलेत मी तेलात आणि त्यानंतर आता झाऱ्याने आलटून पालटून दोन्ही साईड मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या पटकन तयार होणाऱ्या या पालक भज्या आहेत आणि गरमागरम तर खूप छान लागतात. तर मस्त दोन्ही साईड अगदी छान अशा तळून झालेल्या आहेत. तर जरा वेगळ्या पद्धतीने आपण हे भजे बनवले, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. ज्यांना पालक आवडत नाही ते अगदी आवडीने हे भजे खातील. तर आता तळून घेतलेले जे भजे आहेत ते मी तेल व्यवस्थित निथळून एका डिशमध्ये काढून घेतलेत. तर मस्त गरमागरम आणि कुरकुरीत पालक भजे तयार आहेत. आजचा video जर तुम्हाला आवडला असेल एक लाईक नक्की करा.